नमस्कार, मी मनोहर पवार. TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. राष्ट्रीय समाज पक्षाच्या पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्षपदी माननीय किसन टेंगले यांची अभिनंदनीय निवड. या निवडीचे अनेकांनी केले अभिनंदन. कोसारी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील एका छोट्याशा गावातील समाज कार्य करीत राजकारणाचे कास धरलेले माननीय किसन टेंगले यांची विविध प्रश्नासाठी अनेक आंदोलन केली, उपोषणे केली. या आंदोलनाच्या माध्यमातून कोसारी ग्रामपंचायत व सर्व सेवा सोसायटीवर त्यांनी आपली सत्ता आणली. त्यांच्या कार्याची दखल घेऊन राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक माननीय महादेव जानकर यांनी त्यांना जत तालुका अध्यक्ष व सांगली जिल्हा अध्यक्षपदाची जबाबदारी दिली. तीही त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडली. सांगली जिल्ह्यात राष्ट्रीय समाज पक्ष तळागाळापर्यंत वाढविण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांची राष्ट्रीय समाज पक्षाच्या पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्षपदी नुकतीच निवड करण्यात आलेली आहे. या निवडीमुळे संपूर्ण सांगली जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्रातून त्यांचे विशेष अभिनंदन होत आहे. या निवडीनंतर बोलताना माननीय किसन टेंगले म्हणाले, राष्ट्रीय समाज पक्षाचे ध्येय धोरणे गावगाड्यापर्यंत राबवून पक्षाची मोठी फळी तयार करण्यासाठी मी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.